शहबाज भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र सर.
अं, शहबाज भाऊ, तुमचा लाईफलाईन वाहन बाजारच्या शोरूमबद्दल आणि इथं जो काही स्टॉक आहे तुमच्याकडे उपलब्ध त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हो हो आपल्याकडं हे आपली जे ऑफिस आहे हे M I D C Pandharpur रोडवर आहे, एस क्लब चौक, औरंगाबाद. आपले जे बाजार आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे सर्व गाड्या उपलब्ध आहे, जसे की बुलेरो पिकअप आहे, अशोक लिलंड आहे आणि जितो आहे, सुप्रो आहे. हे जे गाड्या आपल्याकडे उपलब्ध आहे आणि कमीत कमी दरात आपण प्रोव्हाइड करतोय लोकांना.
अच्छा, भाऊ, लोनची सुविधा वगैरे आहे का तुमच्याकडे?
हां, लोनची सर्व प्रकारचे लोन आपल्याकडे सु सुविधा उपलब्ध आहे सर. हो, कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला गाडी अवेलेबल करून देतो आपण.
कमीत कमी डाऊन पेमेंट?
तीन ते चार दिवसात आपण लोनची फास्ट प्रक्रिया करून देतो.
ओके. तर शहबाज भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची आहे?
कोणते आपण इथं जितोपासून सुरुवात करू. दोन हजार अठराची जितो आहे.
दोन हजार अकराची, अठराची.
हो, अठराची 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 जितो आहे, दोन हजार आठ, कंपनी कंपनी कलर आहे याचा. बॉडी चांगली बनलेली आहे, चारो टायरा बटन आहे गाडीचे.
कंडिशन बद्दल काय सांगता?
कं कंडिशन एकदम ओके, फर्स्ट पार्टी आहे. ये क्या बोलू उसको, गाडी बघून घ्या तुम्ही, हौदा गिदा सगळं चांगलं आहे त्याच्या गाडीचं. आणि
काय राहणार आहे डिटेल भाऊ?
डिटेल याचे एक एका वर्षाचा इन्शुरन्स, दोन सान दोन वर्षाची पासिंग याचा नवीन भेटन याला.
अच्छा, ऑनर वगैरे
हो, ऑनर फर्स्ट ओनर आहे गाडी.
अं, काय दिला ऑफर?
ऑफर याचा आहे तीन तीस तीन तीस हजार ऑफर आहे त्याचा.
तीन लाख तीस हजार. किती डाऊन पेमेंट भरावं लागेल?
डाऊन पेमेंट याला पन्नास सहा पन्नास तीस पन्नास तीस पन्नास हजार रुपये भरावं लागेल.
अच्छा, किती दिवसात लोन होऊन जाईल?
बाकी लोन करून लोन चार दिवसात होऊन जातो सर.
काय डॉक्युमेंट लागतील भाऊ?
आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन, कागदपत्र असन घराचे वगैरे ते त्याच्यामध्ये लोन होऊन जातो सर.
Diesel, petrol?
Diesel डिझेल राहते सर.
त्या गाड्या डिझेलच राहतात.
आता जे नवीन गाड्या निघालेले ते पेट्रोलमध्ये आहे सर.
तर काय ऑफर दिला? अच्छा अच्छा, काय ऑफर दिला इथं?
हां, याचा आपण तीन लाख तीस हजार रुपये ऑफर दिलेला आहे सर, कमी होऊन जाईल त्याच्यामध्ये.
कमी होऊन जाईल. नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट आपण हे बघू Carry, Suzuki Carry, super Carry, super Carry turbo,
condition बद्दल काय सांग?
condition good condition आहे आणि फर्स्ट ओनर गाडी आहे. दोन हजार एकोणीसची डिझेल मॉडेलमध्ये आहे गाडी.
दोन हजार
डिझेल मॉडेल कंपनीने बंद के बंद केलेला आहे, तरी पण आपलं अवेलेबल करून दिलं आपण त्यांनी.
ही डिझेलमध्ये आहे, पेट्रोल पण असते.
डिझेलमध्ये petrol C N G plus petrol असती, जास्तीत जास्त पेट्रोल सी एन जीमध्ये आहे, पण डिझेलमध्ये या आपण डिझेलमध्ये याला मार्केट जास्त आहे, आपण त्याच्यामुळे डिझेलच आणलेले आहे सरकडे गाड्या.
अच्छा,
आपल्याकडे फक्त एकच पेट्रोल गाडी आहे.
काय राहणार आहे डिटेल?
डिटेल याची ही दोन हजार एकोणीस मॉडेल आहे, याची चार लाख पंच्याहत्तर हजार ऑफर दिलेली, आपण चार लाखपर्यंत लोन करून देऊ आपण याच्यावर.
चार लाख पर्यंत लोन.
हो, चार चार वीसपर्यंत लोन करून देऊ.
ऑनर वगैरे?
फर्स्ट ओनर आहे सर गाडी.
फर्स्ट ओनर.
हो.
काय येईल डाऊन पेमेंट?
डाऊन पेमेंट तरी पण त्याला प पन्नास साठ हजार रुपये भरावं लागेल.
पन्नास साठ हजार.
हो.
म्हणजे तुमच्याकडे जेवढ्या काही गाड्या उपलब्ध आहेत त्या तुम्ही पन्नास साठ हजार
हा, पन्नास साठ हजार मिनिमम अमाऊंट घेतो आपण सर यांच्याकडून.
कमीत कमी.
आणि जे जे आपल्याकडे दुसऱ्या गाड्या आहेत त्याला पण आपण झिरो डाऊन पेमेंट करून देऊ.
Zero down payment.
हा, झिरो डाऊन पेमेंट करून देऊ.
काय सांगता मग नेक्स्ट गाडीबद्दल?
चला, नेक्स्ट गाडी आपली हे मेगा, टाटा मेगा, दोन हजार हा दोन हजार अठराची गाडी आहे. गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. ही सेकंड ओनर गाडी आहे सर.
सेकंड ओनर.
हो.
भाऊ,
बोला सर.
काय सांगता?
ही गाडी जी आहे दोन हजार अठरा मॉडल, पासिंग, इन्शुरन्स ना रनिंग भेटून जाईल याचं. आणि तीन तीस ऑफर सर, तीन लाख तीस हजार रुपये ऑफर याची. अडीच हजार रुपये, अडीच लाख रुपये त्याच्यावर लोन होऊन जातो सर.
अडीच लाख लोन.
हो, अडीच लाख रुपये लोन होऊन जातो.
Condition?
Condition good condition आहे सर. चा टायराचे बघू शकता तुम्ही, टायर एकदम बटन आहे या गाडीचे. हो.
किती भराव तिच्यासाठी?
याच्यासाठी आपण तेच पन्नास साठ, हा, पन्नास साठ हजार रुपये भरावं लागतील.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आपली ही टाटा झीप एक्सल.
टाटा झिप
हा, दोन हजार अठरा मॉडल चे चारी
टायर नवीन आहे का?
टायर मागचे नवीन आहे सर, पुढचे थोडे उन्नीस बीस आहे, म्हणजे थोडे चालणार आहे.
कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन गुड कंडिशन आहे सर गाडीची एकदम. कंडिशन म्हणजे बघून घ्या तुम्ही, एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आलेली आहे ती.
काय सांगता?
ही गाडी आहे दोन हजार अठराची. याचा ऑफर आहे दोन तीन तीस, तीन दोन तीस ऑफर आहे याचा. त्याच्यामुळे आपण कमी कमी जास्त करून घेऊ बाय बसा बैठकमध्ये.
बैठकीत कमी होईल.
कमी कमी जास्त.
Down payment?
Loan याच्यावर दीड लाख रुपये लोन होऊन जातो. दीड ते एक सत्तरपर्यंत लोन होऊन जातो. हो.
नेक्स्ट भाऊ.
ही दोन हजार सोळाची आहे अशोक लिलँड, दोन दोन हजार सोळा मॉडल.
काय सांगता?
ही गाडी दोन हजार सोळा मॉडल आहे. याचे आपण चार लाख चाळीस हजार रुपये मागतो.
चार लाख चाळीस हजार.
हो, साडेतीन लाख रुपये याचा फायनान्स होऊन जातो सर.
फायनान्स.
हो.
Condition?
Condition good condition आहे. पाहिलीच तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहताच आहे तुम्ही गा गाडीची कंडिशन कशी आहे सर.
भाऊ, एक विचारायचं होतं, आता कस्टमर तुम्हाला फोन करतील तर ते म्हणते ना आम्हाला गाड्याचे फोटो टाका, त्यासाठी काय सेवा उपलब्ध आहे?
बोला ना सर. करतील ते. हां, व्हॉट्सअप आपला नंबर तुम्हाला देऊन टाका, मी डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर तुम्हाला देऊन टाकू. त्याच्यावर तुम्ही सांगा, व्हॉट्सअपवर हाय करा मला, मी तुम्हाला कोणती गाडी पाहिजे ती अवेलेबल करून देऊ आणि त्याचे फोटो पण टाकू तुम्हाला.
दोन हजार कधीची?
दोन हजार सोळा मॉडेल आहे सर ही.
किती डाऊन पेमेंट?
डाऊन पेमेंट तेच पन्नास साठ हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट आपण घेऊन तुम्हाला तीन तीन चार दिवसात मालक बनवतो सर.
पन्नास साठ हजार घेऊन या आणि गाडी घेऊन.
गाडी घेऊन जा.
नाईस. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आपली गाडी ही ही पुढची घेऊ टाटा एस. टाटा एस दोन हजार वीस मॉडेल, डिझेल.
डिझेल आहे की?
डिझेल आहे सर.
टायर बद्दल काय सांगता?
टायर चारही टायर बटन आहे सर या गाडीचे. मागचे टायर तर नवीनच आहे. हौदा हौदा पाहून घ्या या गाडीचा.
काय राहणार भाऊ डिटेल?
डिटेल ही फर्स्ट ओनर गाडी आहे सर. फर्स्ट ओनर गाडी, इन्शुरन्स पासिंग नवीन भेटून जाईल याला आणि चार लाख शा पंचवीस हजार याची ऑफर आहे. साडेतीनपर्यंत याचा लोन होऊन जातो सर. साडेतीन ते तीन पंच्याहत्तर लोन होऊन जातो याच्यावर.
Condition?
Condition good condition आहे. तर वीसची गाडी म्हणल्यावर नवीनच गाडी आहे सर.
दोन हजार वीसचं मॉडेल.
वीस वीसचा मॉडेल आहे.
किती भरायचे?
फक्त तीस पन्नास हजार रुपये भरून घेऊ, गाडी घेऊन जायची सर.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आपल्याकडे ही आहे म, एकवीसची एकवीसची टाटा एस. ठीक आहे.
टाटा आहे.
ही टा एकवीसची टाटा एस ही मॉडेल आहे दोन हजार एकवीसचा, पेट्रोलमध्ये. गाडीची कंडिशन एकदम सुपर आहे. गाडी एकवीसची म्हणल्यावर तुम्ही सांगू नका की कशी कशी असणार आहे. एकवीसची गाडी म्हणजे नवीनच गाडी आहे.
टायर भाऊ?
टायर चार चारही टायर बटन आहे याच्यावर आणि याच्यावर एक ऑफर पण आहे. याच्यामध्ये साऊंड सिस्टम तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जाईल आतमधून. साऊंड सिस्टम आणि त्याच्यामध्ये जे आहे ते साऊंड सिस्टम हे चांगल्या कंपनीचं टाकलेलं आहे याच्यामध्ये, ते मा त्याला आपण फ्रीमध्ये देऊन टाकू.
दोन हजार कधीची?
दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे सर.
दोन हजार एकवीस.
हो.
काय ठेवलं?
पेट्रोल पेट्रोल गाडी. याचे ऑफर आपण ठेवलेली साडेतीन लाख रुपये.
साडेतीन लाख.
हो.
कमी होईल.
या काय याच्यात कमी जास्त करून टाकू आपण आणि याच्यामध्ये आपण डाऊन पेमेंट ह्या दहा हजार नाही तर पाच हजार रुपये डाऊन पेमेंट घेऊ.
दहा ते पाच हजार रुपये.
दहा ते पाच हजार रुपये.
काय बोल राहिलो?
हो.
किती?
दहा ते पाच हजार रुपये.
अरे वा, म्हणजे दहा ते पाच हजार रुपये घेऊन या.
घेऊन यार, गाडी घेऊन जा.
नेक्स्ट.
नेक्स्ट आपली गाडी ही टाटा झीप एक्सल.
मोठी आहे का?
ही झीप एक्सल आहे, दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे हा सर. ही पण आपण निम्म निम्म घेऊ आणि गाडी देऊन टाकू सर. गाडी कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पूर्ण टायर बटन आहे सर. मालकाला कलर लाव मारायची गरज नाही, आत्ताच कलर मारलेला आहे. त्याची डिझाईन फ्रीमध्ये बी टाकून देऊ आपण याला.
फ्रंट कलर बी मारलेला आहे.
फ्रंट नाही, फ्रंट सर, फ्रंट कंपनीचा कलर आहे हा.
हा का?
हा कंपनीचा कलर मागं जे आहे कंपनी, हा बॉडीला कलर मारलेला आहे.
बॉडी कलर.
हे कंपनी पूर्ण सा- समोर पूर्ण कंपनी एकोणीसची गाडी आहे सर ही. याच्या आपण ऑफर ठेवलेली आहे अडीच लाख रुपये.
अच्छा, अडीच लाख.
अडीच लाख रुपये ऑफर ठेवलेली. याच्यावर एक ऐंशी पर्यंत लोन होऊन जातो.
एक ऐंशी लोन होत.
एक ऐंशी लोन होऊन जातो याच्यावर.
आणि बैठकीत जे होईल कमी जास्त.
बैठकीत ज- कमी जास्त ते आपण सगळ्यात सगळ्याच गाड्यामध्ये करून टाकू बैठकीत कमी जास्त.
किती भरायचे मग हिला?
याच्यात काय आता तीस चाळीस हजार रुपये भरावं लागेल.
तीस चाळीस हजार घेऊन या आणि काय?
हा, गाडी घेऊन जा. गाडी घेऊन जा डायरेक्ट.
एक नंबर. नाही डू.
नेक्स्ट आपल्याकडे आता हे आहे आपला हे जे
ॲड्रेस भाऊ?
ॲड्रेस आहे कामगार चौ हे एस क्लब, अ, औरंगाबाद रोड, औरंगाबाद ते अहमदनगर रोड आहे आणि म, औरंगाबाद इथंच आहे समजो एस क्लब.
S club.
हो, एस क्लबवर या.
फोन केल्यानंतर ॲड्रेस वगैरे तुम्ही सांगणार?
सांगा ना तुम्हाला, त्यांना लोकेशन टाकून देऊ सर.
ओके, thank you भाऊ. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र सर, जय महाराष्ट्र.